आदर्श विद्या मंदिर मध्ये सहा जानेवारी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी शहरातील जनसामान्यांचा प्रहार न्यूज तसेच लोकहिरा न्यूजचे नामवंत पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते श्री नितीन दबडे यांना आदर्श विद्या मंदिर इचलकरंजी येथे सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त अतिथी म्हणून निमंत्रित केले गेले. यावेळी सूत्रसंचालन गीता साळुंखे यांनी केले. उपस्थित शाळेच्या मुलांना संबोधताना पत्रकार नितीन दबडे यांनी शाळेच्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य दिसावे याकरिता आदर्श विद्या मंदिर साठी टाळ्यांचा आवाज करण्यासाठी सांगितले आणि दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दोनशे तेराव्या जयंतीनिमित्त प्रथम विनम्र अभिवादन केले. तसेच आपल्या भाषणामध्ये प्रथम आदर्श विद्या मंदिरचे शिक्षण हे पवित्र ज्ञानगंगा आहे. तसेच या प्रशाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचा पाया भक्कम होऊन गेली पंचवीस वर्षे अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर रुजू झाले आहेत तसे निदर्शनात आले आहे. याकरिता आदर्श विद्या मंदिरमधील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा पाया भक्कम करण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहे असे संबोधले. यावेळी प्रचंड टाळ्याच्या गजरात त्यांचे स्वागत विद्यार्थ्यांनी केले. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना पत्रकारितेविषयी अत्यंत सोप्या पद्धतीने राजकीय, सामाजिक, आर्थिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक लेखन करून तसेच पत्रकार निर्भीड निपक्षपणे समाजामध्ये होणाऱ्या अनिष्ट प्रवृत्तीवर आळा बसवण्यासाठी सडेतोडपणे असे लेखन करीत असतो असे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना उत्कृष्टपणे मार्गदर्शन केले. यावेळी सहशिक्षिका शहनाज मोमीन मॅडम यांनी त्यांना श्यामची आई पुस्तक व पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी शिक्षक वृंद, कर्मचारी तर विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सहशिक्षिका गीता साळुंखे यांनी मानले तर श्री नितीन दबडे यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे यांनी पाहून म्हणून बोलवल्याबद्दल पाहुणे म्हणून बोलवल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानले. तसेच शहनाज मोमीन मॅडम आणि सर्व प्रशालेचे शिक्षक, शिक्षिका वृंद आणि कर्मचारी यांचे सुद्धा आभार मानले. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.